वोट चोरी हा विषय माझ्या अंदाजाने सर्वात जास्त महत्वाचा आहे. या देशातली लोकशाही धोक्यात आहे. या देशातल्या संविधान संविधान हे पायदळी तुडवले गेलं आहे. निवडणूक आयुक्त कसा नेमावा हे जे सर्वोच्च न्यायालयाने ठरवलं होतं, अत्यंत हुशारीने सत्ताधारी पक्षाने तो निर्णय मानला नाही, ते लोकसभेत घेऊन गेले आणि लोकसभेमध्ये जी त्रिसदस्य सदस्य समिती जी सर्वोच्च न्यायालयाने नेमली होती, ज्याच्यामध्ये स्वतः सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश, विरोधी पक्षनेते आणि पंतप्रधान असे सदस्य होते, ती रद्द करून त्याच्यामध्ये सर्वोच्च सर्वोच्च न्यायाधीश सर्वोच्च न्यायालयाचे त्यांना बाहेर काढलं आणि स्वतःचा एक मंत्री त्याच्यात घातला. तिथेच हा कट शिजवायला त्यांनी सुरुवात केली आणि त्या कटाचा एक भाग म्हणून पहिल्यांदा त्यांनी राजीव कुमार या इसमाला निवडणूक आयुक्त म्हणून आणला. आणि त्याच्यानंतर ज्या ज्या घडामोडी घडल्या या सगळ्या निवडणूक आयोगाने या देशाला देशाची लोकशाही खड्ड्यात घालण्यासाठी घेतलेले निर्णय आहेत. महाराष्ट्रात झालेलं पक्षांतर, त्या पक्षांतराला दिलेली मान्यता, हे सगळं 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 फक्त निवडणूक आयोगाची चूक आहे. निवडणुकीमध्ये झालेली चोरी, चार चार पाच पाच वेळा लोकांनी केलेलं मतदान, एक माणूस लखनौमध्ये मतदान करतो, तोच माणूस येऊन बँगलोरमध्ये मतदान करतो, तोच माणूस येऊन महाराष्ट्रात मतदान करतो. या सगळ्या चोऱ्या ह्या ह्याला निवडणूक आयोगाचा आशीर्वाद होता आणि त्यामुळे निवडणूक आयोग हे कॉम्प्रोमाइज झालेलं आहे. यांनी आपले हात मिळवणी केलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून जी स्वायत्तता देऊन या देशातली लोकशाही निवडणूक प्रक्रियेच्या माध्यमातून सुरक्षित ठेवावी ही जनतेची भावना होती, ती भावना पायदळी तुडवली गेली आहे. हे माझं महत्वाचं आहे. बाकी तुम्हाला काही प्रश्न असतील तर विचारा.
साहेब, खरं तर कल्याण डोंबिवलीमध्ये.